नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आज चाललोय मासे पकडायला बाळंदे येथे. आपल्या भावाने खास आपल्यासाठी गाडी काढली आहे. बघूया आपल्याला आज काय मासे भेटतात की नाही. चला तर मग आपण फायनली स्पॉटवर पोचलेलो आहोत. आपली पोरं पण आता पोचलेली आहेत. पोरं आता आपली सर्व मासे पकडायची तयारी करतायत. हे बघा, पोरं तयारी चालू आहे पोरांची. आपण तिथपर्यंत निसर्गाचा आस्वाद घेऊया. भावाने आपल्या मासे पकडण्यासाठी हा स्पॉट निवडलेला आहे. चला तर मग आपण सुरू करूया मासे पकडायला.
हा बघा, हा आपला भाऊ मुंबईमधून आलाय खास मासे पकडायला.
आम्ही मासे पकडायला आता सुरुवात केलेली आहे. बघूया आता काय येते.
गणपती संपले, मुंबईला गेला नाही पण मासे पकडायला इथं आलाय. हा आपला राज. हे आमचे सगळे सर्वे सर्वा माशाची पकडण्यात.
त्यांची गाडी तिकडे पुलावर लागले.
त्यांची गाडी सात लाखाची गाडी घेऊन आलाय भाऊ मासे पकडायला. हे बघ,
होती.
हा बघा आपल्या भावाने. भावा काय काढलं ते? भावा भावा काय काढलं ते?
अरे तेव्हाच मला टच करत होती साई, म्हणलं बारकी आहे.
भावा भावा काय आहे माशाचं नाव काय?
बुईट बुईट is is the बुईट बुईट.
बोईट. आपल्या भावाने बोईट काढलाय. भरपूर वेळ, जवळजवळ एक एक तासाने भावाला लागला बोईट.
तो पाण्यात जातोय.
तुम्ही किती दिवस येताय रे गणपतीची सुट्टी पडल्यापासून शाळेला?
नाही येत. आज आले, आज आले.
आज पहिल्यांदाच आलेत? कधीतरी खरं बोला की. हा, गणपतीत नाही आलात?
गणपती श्रावण होता आमचा.
Okay okay. पोरांचं श्रावण होता म्हणून मासे पकडायला नव्हते आले.
म्हणजे भाद्रपद महिना असतो.
हा आपला भाऊ फक्त पीठ संपवायला आलाय. अजूनपर्यंत दोन तास झाले आम्हाला, एक मासा नाही पकडू शकलाय.
अरे हे विचारलं या काहीच नाही, आम्ही अगोदर पकडलेलं.
मजबूत मजबूत.
ह्या स्पॉटला काय आम्हाला भेटत नाही. ते बघूया आता पुढच्या स्पॉटला काय भेटतंय.
आमचा पूजा विसर्जन.
आम्ही निघालो दुसऱ्या जागी.
भावाचं म्हणणं आहे आता इथे काय आपल्याला मासे भेटत नाही, म्हणजे भेटलेत आम्हाला, नाही भेटले तसे नाही. इथे एक आपल्याला चार पाच मासे भेटले. आज फुल ब- तयारीतच आलेत ते बघा. थम्सअप खायला खाऊ वगैरे घेऊन. आज ते एक किलोचाच पीठ घेऊन आले डायरेक्ट पोरं.
बंद कर व्हिडिओ.
भाव आता दमून बसले तिथे. ज्यांना लागत नाही ते असे इकडे खाऊ वगैरे खात बसले आणि ज्यांना लागतायत ते आपले खुशाल मासे पकडतायत आणि आपला जमवणारा तिकडेच आहे. आमचं आता खाऊन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही आता जरा दुसऱ्या जागी जाऊन बघतो तिथे काही लागतात का.
हा व्हिडिओग्राफर बघ. काढला मग सांगितलं.
का भावान काढला नाही. मजबूत मजबूत आहे. आपला भाव मुंबईतनं आलाय गणपतीसाठी खास. गणपती संपलेत, बोलला भाऊ मासे पकडून जाणार मी गावावरून. बघू काय त्याला लागतंय काय. फायनली आमचे आता मासे पकडून चाल झालेले आहेत. आता आम्ही चाललोय घरी. आम्ही आता आलोय घरी. फायनली फिशिंग सगळी आमची संपलेली आहे आणि आता आम्ही घरी आलोय मासे घेऊन. चला, आपण आता फायनली घरी आलो आहोत. आपला ब्लॉग आता इथेच संपलेला आहे. चला, धन्यवाद, बाय बाय.